व्लॉग आहेच. आजचा व्लॉग आहे शर्तींचाच. आज चालू आम्ही बोनोली अड्ड्यात. बघा, वादळला बाहेर काढलेले आहे. वादळाची तयारी चालू आहे आणि काळीला पण सजवतात ते. भेटू चला अड्ड्यात. बैल पण आता टेम्पोत भरतो आणि भेटू. आणि काळीला पण काढलेलं आहे, आता नेता टेम्पो इथं. वादळ गेला पुढं. ते बघा वादळ. चला बरं, टेम्पोत भरतो आणि भेटतो तुम्हाला. रे, आज छकडा बांधता येत नाही, फक्त पटेली करता येते. काय 10 वेळा छकडा बांधला, खोलला. तुम्हाला माझी गरज पडणार त्याची छकडा उचलायला पण बांधायला पण पडणार का नाही पडणार रे डोंगरे? नाही पडणार.
तिथं टाक ना पहिले.
आता आम्ही अड्ड्यात पोहोचलेले, तर बैल उतरू, भेटू तुम्हाला. जागा शोधतो आणि बैल उतरू. बैल उतरलेले टेम्पोतून, आता फाटी दाखवायला आणलेले. तुमच्या भावाने बैल पकडलेला बघा मित्रांनो. ते पण छोटा मोठा बैल ना, डायरेक्ट काळीजला पकडलाय. काळीजला, काळीजला पकडलेला तुमच्या भावाने. चेतक पण आलेलं आहे. नको मला राहू दे, लागल डोक्याला. बघा चेतक. ये तिकडे कुठे चाललंय? इकडे बघा चेतक नो.
अरे मेल्या टाकतो ना हे बघ काम आहे.
बघा. ए तुला हा हाकल त्याला. हा काळीच बघा. बैल उतरलेत, जागा मस्त भेटले, बांधले आहेत. आणि आज आपल्यासोबत नवीन पोरगा आलेला आहे. भाऊ, तुझं नाव काय?
आर्यन, आर्यन कदम.
आर्यन कदम आलेले आपल्यासोबत आज जॉईन झालेले आहे. हे काय नेहमी असतात, <laughs> नेहमीचे पोरं ते. तो काही हबीबी, come to Dubai.
Dubai return आहे तो.
Dubai return आहे बघा. त्याला सवय झाली, मग तो गमछा असा बांधायची.
अशी अशी.
अशी अशी. छकडा पकडायला पोरगा. लाज वाटते का तुम्हाला? झाड झाड म्हणजे पोरं छकडा पकडतात. बघा अरुण शेठ आणि मस्करी करू नका. डोंगरी फुल भडकलेला आहे. सगळी पोरं जमलेली आहेत. अजून आमची गाडी काय जमली नाही आमची. इथे मीटिंग झाली, डोंगरी बाई मीटिंग घेते, डोंगरी शेठ सगळ्यांची मीटिंग घेते. बघा पोरं, बघा पोरं.
कोणाला खायला घातलं ते सांग.
सगळ्यांना पोरांना खायला घातले मालकांनी. काय 20 वाले चार समोसे.
त्रास बीस नाही होत ते तेल त्याच्या त्या.
बघा कसे आले टेम्पो चालत. बघा, हे बघा टेम्पो चालत बघा इथं कसे आले. इथं का लिहिले इथं? हे बघा सगळ्या गाड्या.
टेम्पो का लिहिले पण. मित्रांनो, सगळी बैल बसलेली आहेत आमची. आज ऊन पण एवढं होतं आणि शर्यत पण जमली नाही आज आमच्या बैलांची, कोणाचीच जमली नाही शर्यत. काटेमालीचा बलमा, त्या बलमाची पण गाडी झालेली आहे. बलमाची गाडी झालेली आहे मित्रांनो. बघा. त्यात मथुर आलेले आहे. हा मथुर बघा, मथुर. थांब. बघा. मथुरा बघायला पब्लिक बघा मित्रांनो. इथून गाड्या सुटतात ते मित्रांनो. गाड्या बिड्या सुद्धा काय भान नाही पोरांना. मथुरची फॅन बघा, बिंदास उभे आहेत मथुरच्या आजूबाजूला. हा मथुर बोलते सबको बोलते. मित्रांनो, वादळ आणि काळीची पण शर्यत जमलेली आहे. आता वादळ आणि काळीला खालती घेऊन चाललेत ते बघा. हे बघा मित्रांनो, बैल आणलेले आहेत खालती, काळीज आणि वादळ. मित्रांनो, शर्ती जमल्यात मित्रांनो. आम्ही असे बसलेत बघा, आम्ही असे काय बसलेत दाखवतो आम्ही तुम्हाला. सांगा तर मित्रांनो, कसली गर्दी जमली असेल इथं. हा, तुम्हाला दाखवतो बघा गर्दी काय जमली. काळीज आणि वादळाची गाडी पडलेली आहे, थोडीशी बाकी होती, थोडी सुट्टीमध्ये गेली म्हणजे गाडी आपली पडलेली थोडीशी. बघा. आणि चेतक आणि राजाची गाडी जमलेली आहे बघा. चेतक राजा गाडी जमली. आता बैल भरतोय, सगळं बांधू, बैल भरून आणि घरी निघू. चला, ते आपले व्लॉग बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगला, नेक्स्ट व्हिडिओसोबत. चला, बाय बाय गाईज.